हा? हे बघा, आपण एक हॉटेलमध्ये फराळ करण्यासाठी थांबलोय. तर इथं बघा साईबाबांचं असं म्हणजे नाही का छान अशी मूर्ती उभा केलेली आहे अशी साईबाबांची. बघू शकता तुम्ही नाव हॉटेलचं. हे का इथं पवनचक्की पण आहे शेजारी. हे बघा पेट्रोल पंप पण आहे. तर हे बघा इथं असं पवनचक्की आहे इथं. खायला थांबलोय. तर आता मग यायला लागले, फिंगर चिप्स सांगितले, ऑर्डर दिली. आणि आपण घरनं पण पापड तळून आणले, तुम्हाला रात्री दाखवले मी काय काय तळलंय ती. आता आपण फराळ करणार आहे, तर या फराळ करायला.
रात्री.
तू दिसते, थांब दिसते.
सरक मधनं सरक दे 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 सरक दे सरक तिकडे सरक.
बघा गर्दी. हो का यात्रा बघा किती लांब लांब पर्यंत भरली दिसते का? मला तर उन्हानं काही दिसेना झालंय.
ते आले 9 वाजता.
हो का, हो का,
ते आले 9 वाजता. मग ते
किती भरलंय बघा गच्च नुसतं. हो का, लय आहे अजून पुढे तुम्हाला दाखवते मी.
चल चिटकून गेली.
आपल्या लहान मुलांना सांभाळा. आपले कपडे, आपले दागिने, मोबाईल, पर्स याचा व्यवस्थित सांभाळ करा. चोरापासून सावध राहा.
तर आता बघा ही, हे बघा पाळणे बिळणे हो का तिकडं, हे आमराई पण आहे सगळं. हे बघा किती लोक बघा लांब लांबपर्यंत, येडाईवर तर वेगळंच, हे आमराई बनात वेगळीच आहे ती बघा. हे बघा किती बसले ते बघा लोक. बघा सगळ्या गाड्यां लय आहे ती, लय म्हणजे पसारा. डेऱ्याच्या तिकडं आहे ती, इथं आमराई बनात आहे ती, आता चुन्याच्या रानात वेगळीच आहे ती. म्हणजे नाही का असं कुणाच्या कुणाला असं काही कळण झालं. तर आम्ही इकडं असं बघा, हे बघा सगळ्या अशा मोठ्या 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 गाड्या बिड्या वगैरे सगळं असं.
ए पडले. हे बघा गावाकडची विहीर, आमराई वनातली विहीर आहे ही. तर पाणी बघा फुल भरलंय. तर सगळी लोक आंघोळ्या करायला लागले पाणी काढून बारडीनं. फुल बघा भरली, निम्मेच्या वरती भरलेली आहे विहीर, बांधलेली आहे. आता आपण आमराई वनात आलोय. आमराई वन बघू शकता तुम्ही. हे बघा, तर याला कवड्या लागते त्या आंब्याच्या झाडाला कवड्या लागते त्या. पापड खायला या. चुन्याच्या रानात बसून आम्ही आता पापड.
ती उडून जाईल म्हणून तर गेला.
काय वाटोळा झाला काय नको बाई.
माझा पापड गायब झाला म्हणजे जादू.
हे बघा पापड राहिलेला. आता दोन्ही हातांतून लय वारं सुटलंय, त्यामुळे पापड गेला उडून दाखवण्याच्या नादात.
आमचा आहे.
बोलू का? बघा आता मिस्त्री कसं विहिरीतनं पाणी काढायला लागले. तर आता आम्ही जार जार रिकामा झालेला ना, भरून आणलेला ते रिकामा झालाय. तर आता भरून आणायला लागले. तर आपल्याला आता वापरायला पाणी ती. तर जरा शौर्य दादाकडे पण दाखव ग जरासं. तर शौर्यला किती आनंद झालाय बघा, मोकळ्या पटांगणात फिरायला मिळायला लागलंय. तर बघा मिस्त्री कसं पाणी काढते. तर विहीर भरलेली आहे, तर सोलीनं पाणी काढायचं चाललंय. सगळी लोक अशी पाणी काढून काढूनच आंघोळ्या वगैरे करते ती. आता आमच्याकडे दुसरं पाणी यायला काय नाही, दुसऱ्याची बारडी घेतली, सोल घेतली. आता जार तेवढा आहे आमच्याकडे पाण्याला. सर्वांना गुड मॉर्निंग. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? आमचं पण झालंय. आता आम्ही पारसच आहे अजून, आमचं सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या त्या.
हा, शौर्य शौर्य शौर्य.
शौर्य पारस आहे अजून.
सांगू
तर आता आम्ही जाऊन गुळाचा चहा पिऊन आलोय.
आरसा दे.
गुळाचा चहा होता ते पिलोय,
साखर नव्हतं होय.
गुळाचा होता. तर
मग साखर मागवायचा.
मिस्त्रींच्या तीच मिळता मिळेना झाला, थांबलो लाईनला किती उशीर गुळाच्या चहाला.
पावडर कंगवा काय काय घ्या, लावा, तयार व्हा.
दे की. ओके, इथं पावडर आहे, त्याच्यात पावडर आहे, ते गंध आहे, द्या करू दे मेकअप. काल अवतार झाला तर कालपासून येणार आहे. तर आपल्याला आता चुन्याच्या रानात जायला लागणार.
हे आरसा देवा दादा.
तर पालखीला चुन्याच्या रानात जायला लागतंय.
असं.
आणि तिथं पालखी ज्या ठिकाणावर येते त्या ठिकाणी आपण तिकडं जायचं. बघा आता हे नाश्ता चाललाय. काय चाललंय? सुक्का मेवा, शेव. बघा शौर्य दादा कसं चाललंय जेवायचं, जेवायसारखं जेवायचं झालंय टाटात पत्रावळीत घेऊन. शौर्य काय खातोय? शौर्य काय खातोय सांग बाळा, काय खातोय सांग?
मावा.
चुरमुरे खातोय सांग, शेव चुरमुरे सांग की.
दाखव कसं दाखव.
हे बघा.
खिचडी व्हायला 11 11 कडे येतं पुण्याचं.
हे बघा, आपण येडशीतनं निघालोय तर बघा कसं झाड पूर्ण पानं झडून गेले ती. नवीन पालवी फुटली पण अजून दिसत नाही अशी एवढी. जंगल फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट जंगल नव्हती. आणि इतकी यात्रा भरली होती का नाही आता म्हणजे येईल ह्याच्यावर युट्यूबवर की किती लोकसंख्या होती, किती काय होती. ड्रोन कॅमेरा होते वरती फिरत होते. तर आता असं लय गर्दी होती बघा, फुल गर्दी.
सुरेश रानात घुसले की.
हे बघा, आपण आता पंढरपूरमध्ये आलोय. तर पंढरपूरची ही चंद्रभागा नदी आहे. तर आपण आता बघा पुलावर थांबलोय. आणि हे बघा आपण आता लय अंधार झाला. बोलते आता उद्या बोलते, जीव नाही बोलायला. आता आपण जेवण्यासाठी थांबलोय बघा एका ठिकाणी. तर हॉटेल आता आपण जेवण्यासाठी थांबलोय.
चारा घेऊ काय करता तुमच्यापाशी खाते म्हणून भाऊ खाता बघा. चारा त्यांना.
ए खावा घ्या की घ्या, कांदा घे. शौर्य खा आधी, मोबाईल ठेवू बघ त्याच्या हातात घे मोबाईल खाऊ दे. हे बाळा जेव परत काय.
तुमच्याकडेच असणार.
जेवण कर थोडं.